नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या ब्लाऊज पीसचा रियूज. तुमच्याकडे कोणतेही कापड असेल, साडी, कुर्ती, गाऊन, त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. त्याचबरोबर मी इथे गोणी घेतलेली आहे. तुमच्याकडे गोणी नसेल तर तुम्ही फॉर्म पण घेऊ शकता. तर ही डबल फोल्डमध्ये आपण फोल्ड करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे मी राऊंड शेप येण्यासाठी ताट घेतलेलं आहे. तुम्ही परत ताट ज्याच्या मापाची बनवायची असेल ते तुम्ही इथे घेऊन असा राऊंड शेप आपण ड्रॉ करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे मार्कर पेननी मार्किंग करून घेत आहे, कारण की त्यावरती खडू उघडत नाही गोणीवरती. आणि जिथे मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग पण करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला वेगवेगळ्या युनिक डिझाईन दाखवत आहे बॅगच्या, पिशवी प्रकार, bag design, न्यू डिझाईन. तर बघा, अशा पद्धतीने आपले दोन हाफ सर्कल, दोन सर्कल कट झालेले आहेत. यानंतर हा ब्लाऊज पीस मी डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपल्या एकाच वेळेस दोन सर्कलची कटिंग होणार आहे. आणि त्यानंतर हा सर्कल ठेवून आपण याची पण अशा पद्धतीने कटिंग करून घेत आहोत. आणि हा कपडा मी गोणीपेक्षा थोडासा वाढवच कट करते, म्हणजे आपल्याला तो स्टिच करायला बरं पडेल. एक्स्ट्राचा पार्ट आपण नंतर कटिंग करून घेऊ शकतो. तर तुम्ही पण अगोदर म्हणजे मेन फॅब्रिक जो आहे तो वाढवच कट करा, म्हणजे शिवायला बरं पडतं. तर अशा पद्धतीने आपले दोन सर्कल कट झाले. आता अस्तरसाठी मी दुसरा कपडा कट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अस्तर पण कट करून घेतलेला आहे. आता सर्वात खाली गोणी आहे, मध्यभागी मेन फॅब्रिक आणि वरतून अस्तर आहे. तर मेन फॅब्रिकचं जे काही कपडा आहे तो ही राईट बाजू आहे आणि ही रॉंग साईड आहे, म्हणजे ही सुईची बाजू आहे. आपण ही जेव्हा व-, वरती बाहेर काढून घेऊ तेव्हा ही राईट साईड आपली वरतून येईल आणि हे जे काही अस्तर आहे ते आतील साईडने जाणार आहे. आणि अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. सर्वात खाली गोणी, वरती मेन फॅब्रिक आणि त्याच्यावरती अस्तर. इकडे पण मी सेम त्याच पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला स्टिच करायचं आहे आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे. तर चला हे मशीनवर दाखवते मी. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे मध्यभागी टाचणी लावून घेतलेली आहे आणि कोणत्याही साईडने तुम्ही असा एवढा भाग ओपन ठेवायचा आणि या पूर्ण भागावरती स्टिच करायची आहे. हे जसं मी सांगितलं त्याप्रमाणेच ठेवून घ्यायचं. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यावरती स्टिच करून घेत आहोत. तर मी एक ना एक स्टेप तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगत असते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला शिवणकाम करताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. आणि जरी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी मला, मला जेव्हा वेळ मिळेल, जसा वेळ मिळेल तेव्हा तुमच्या कमेंटला रिप्लाय करत असते. तसेच आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या नवीन ताई जोडल्या गेलेल्या आहेत, तर त्या ताईंसाठी सांगते, मी खूप सारे ओल्ड क्लॉथ रियूज आयडिया दाखवलेले आहेत. Purse, pouch, zipper pouch, mobile pouch तुम्ही नसेल बघितले तर ते सर्व व्हिडिओ आपल्या varshafashion चॅनलला सर्च करा YouTubeला. मैत्रिणींनो, एवढा भाग आपण ओपनच ठेवलेला होता आणि या पूर्ण भागाला स्टिच केलेली होती. आता जिकडनं ओपन भाग ठेवलेला आहे आपल्याला इथून कपडा बाहेर नाही काढता आपल्याला या अस्तरच्या आणि मेन फॅब्रिकच्या मधून हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इकडनं पलटी न मारता आपल्याला इथपासून हा कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इकडनं आपण हा जो काही कपडा आहे तो पलटी मारून घेत आहोत. व्यवस्थित अगदी इझिली पलटल्या जातं ते.
आणि जर तुम्हाला हे पलटी मारायला थोडीफार अडचण येत असेल तर तुम्ही जो ओपन भाग आहे तो थोडासा मोठा ठेवा, म्हणजे तुम्हाला ते इझिली पलटल्या जाईल. आणि पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित हे बाहेर काढून घ्यायचं. म्हणजे असं केल्यामुळे काय होतं, आपल्याला साईडला पायपिंग करण्याची गरज पडत नाही आणि फिनिशिंग पण छान दिसते आणि लवकर पण शिवून होते आपली बॅग तयार. आता हा जो काही ओपन भाग आहे तो पण आपण क्लोज करून घेणार आहोत आणि या पूर्ण पार्टवरती आपण दाबटीप देऊन घेणार आहोत. तर एक ना एक स्टेप समजून सांगत असते. तर चला आता आपण यावरतीच स्टीप मारून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण दुसरा पण पार्ट तयार करून घेणार आहोत. म्हणजे गोणी, अस्तर आणि जो काय आपण मेन फॅब्रिक घेतलेला आहे तो, जसा आपण हा पार्ट तयार केला सेम अशाच पद्धतीने मी दुसरा पण पार्ट तयार करून घेते. तुम्हाला मी एक पार्ट दाखवला, तुम्ही अशाच पद्धतीने दुसरा पण पार्ट तयार करून घ्या. ठीक आहे, तर चला मी तयार करते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही सर्कल तयार करून घेतलेले आहे. तर बघा अस्तर आपलं बरोबर आतील साईडने गेलेलं आहे, मध्यभागी गोणी आहे ना वरतून मेन फॅब्रिक. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जो दोन्ही अस्तरची बाजू आहे ती समोरासमोर ठेवून घ्यायची आणि मेन फॅब्रिक बाहेरच्या बाजूने आहे. लक्षात ठेवा, अस्तरची बाजू समोरासमोर आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि इकडनं आपल्याला साधारण अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. कुठूनही तुम्ही अडीच इंचावरती मार्किंग करून घेऊ शकता आणि इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे तुम्ही माप दोन पण घेऊ शकता, अडीच पण घेऊ शकता, थोडंफार कमी जास्त पण करू शकता. आता इथे मी अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला ते इकडे तिकडे सरकणार नाही त्यासाठी. आणि जिथे आपण लाईन ड्रॉ केलेली त्यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल, शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा अशा पद्धतीने आपण ही टीप मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर ते अशा पद्धतीने दिसणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मी बेल्टसाठी ह्याच ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे, मी मोजून दाखवते तुम्हाला एकदा. तर साडे चोवीस इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे तीन इंच. ठीक आहे, आणि हा जो काही बेल्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने दोनही साईडने फोल्ड करायचा आहे आणि अशी ही स्टिच करून हे दोनही बेल्ट आपल्याला तयार करून घ्यायचे. तर चला मी दोन्ही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. पद्धतीने मी ही दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि कडेकडेला पण टिपा मारून तयार करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण हा जो काही पार्ट आहे आपला तयार केलेला हा मध्यभागी स्टिच करून ह्याचा आपल्याला या साईडने सेंटर काढून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे फोल्ड करून घ्यायचं आहे सर्कल आणि बरोबर सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे तुम्ही. ठीक आहे, दोन्ही पण साईडने मी सेंटरला मार्क करून घेतलेला आहे व्यवस्थित. पुन्हा पुन्हा मी चेक पण करत आहे आणि पूर्ण लाईन आपण अशा पद्धतीने ड्रॉ करून घेत आहोत दोन्ही सर्कलला, म्हणजे मागं आणि पुढच्या भागाला. आणि सेंटरपासून आपल्याला दीड इंच इकडे आणि दीड इंच तिकडे असा हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. तुम्ही हे माप तुमच्या मनाने पण चेंजेस करू शकता. तर वरतून पण मी दीड दीड इंचावरती मार्क करत आहे सेंटरपासून. आणि हा जो काही बेल्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि तो जो मधला फ्लॅप येणार आहे तो त्याच्या आतमध्ये आपल्याला थोडासा अर्धा इंच बेल्ट गुंतवायचा आहे. तर मी अगोदर टाचणी तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ह्या बेल्टला अशा चार ठिकाणी टाचणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि इथपर्यंत आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्हाला हा बेल्ट मोठा घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण माझ्याकडे हा जो ब्लाऊज पीसचा कपडा होता तो संपलेला होता, त्यामुळे मी ते छोटा बेल्ट घेतलेला आहे. पण तुम्ही मोठा पण करू शकता, जेवढा तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल तेवढा. तर चला आता आपण यावरती स्टिच करूया आणि ह्या बेल्टवरती पण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत व्यवस्थित आणि आतील साईडने ते आपले अशा पद्धतीने दिसणार आहे. आता यानंतर आपल्याला या अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे बॅग आणि इथपर्यंत आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला सांगते मी, तर साधारण आपल्याला इथे सहा इंचापर्यंत स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही साईडने आपण इथपर्यंत स्टिच करून घेतलेले आहे आणि हा जो काही पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसत आहे आपला स्टिच केल्याच्या नंतर. यानंतर इकडनं स्टिच करून झाल्याच्या नंतर दोन्ही साईडने आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने फायनल लुक आलेला आहे ना, आतमधला लुक पण तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर ही आहे फ्रंट साईड, बॅक साईड दोन्ही साईडने आपली अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि बघा खूप छोट्याशा कापडापासून मी तुम्हाला ही handbag पर्स कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. आणि छोट्याशा कापडाचा तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता घरच्या घरी. आणि बघा युनिक डिझाईन आणि different type मध्ये आपली ही handbag पर्स बनून रेडी झालेली आहे. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, छोटी आहे पण दिसायला एकदम छान दिसते आणि खूप लवकर बनून तयार होणारी आहे, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमीत कमी वेळामध्ये बनून तयार होणारी आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.